तुमचे केस जर प्रमाणाच्या बाहेर गळत असतील, केसामध्ये कोंडा होऊन खाज येत असेल, केस अगदी झाडूसारखे ड्राय फ्रीझी झालेले असेल, तरुण वयामध्येच केस पांढरे व्हायला सुरुवात झालेली असेल, हेअरलाईन थिन झालेली असेल किंवा अगदी चक्क टालसुद्धा पडलेलं असेल, तरीसुद्धा हे मॅजिकल हेअर ऑइल तुमच्या केसांच्या सर्व समस्या दूर करेल. हे फक्त आवळा तेल नसून यामध्ये असं बरंच काही आहे ज्या केसांच्या सर्व समस्यांना दूर करू शकतं. हे मॅजिकल हेअर ऑइल तुम्ही तीन महिने वापरून बघा. तुमच्या केसाच्या सर्व समस्या दूर होऊन तुमचे केस अगदी सिल्की आणि शायनी बनतील. नक्की ट्राय करून बघा. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. या तेलात पहिला जो महत्त्वाचा जिन्नस आपण घालणार आहोत तो आहे आवळा. केसाच्या सर्व समस्या एकटा आवळाच दूर करू शकतो. मग ते केस गळणे असो, केसात कोंडा होणे असो किंवा अकाली केस पांढरे होणे असो, आवळा सर्व समस्या दूर करू शकतो. यानंतर दुसरा महत्त्वाचा जिन्नस आहे कांदा. कांदा हा केसवाढीसाठी विशेष करून प्रसिद्ध आहे. कांद्याचा नुसता गर जरी केसाला लावला ना तरी केसाची थांबलेली वाढ परत सुरू होते. यानंतर या तेलामध्ये आपण ॲलोवेरा घालणार आहोत. ॲलोवेरा केसातला फ्रिझीनेस दूर करतो, केसाला मस्त स्मूथ आणि सिल्की बनवतो. कढीपत्ता सुद्धा घालणार आहोत. कढीपत्ता सुद्धा केसाची वाढ झपाट्याने करतो, केस स्मूथ आणि सिल्की शायनी बनवतो. यासोबतच आपण जास्वंद घालणार आहोत. जास्वंद हा केसाला कंडिशनिंग करण्याचं काम करतो. जिथे केस गेलेले असतील तिथे नवीन केस उगवायला लागतात आणि केसाची वाढ झपाट्याने होते. हे तेल आपण कोकोनट तेलामध्ये बनवतो आहे. सोबतच मी फ्लॅक्सीड घालते आहे जे केसाला शायनिंग देतात. मेथीदाणा घालते आहे ज्यामुळे केसामध्ये कोंडा होणे थांबतं. आणि हे तेल भरून ठेवण्यासाठी आपल्याला एक काचेचा स्वच्छ आणि कोरडा जारसुद्धा लागणार आहे. लगेच तेल बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी जे सर्वांच्या घरी उपलब्ध असतं ते कोकोनट ऑइल वापरते आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचं वापरा, मी इथे ब्रँड प्रमोशन करत नाही आहे. तुम्हाला जे योग्य वाटत असेल त्या ब्रँडचं तुम्ही कोकोनट तेल इथे वापरू शकता. मी तीनशे एम एल तेलाचा वापर इथे करते आहे. तुम्ही बॉटलचं कोकोनट तेलसुद्धा इथे वापरू शकता. जर तुमचे केस खूप जास्त ड्राय आणि फ्रीझी झालेले असेल तर तुम्ही इथे दोनशे एम एल कोकोनट तेलाचा वापर करा आणि शंभर एम एल सरसो तेलाचाही वापर करा, म्हणजे मोहरीच्या तेलाचा वापर करा. काही केमिकल ट्रीटमेंट्समुळे किंवा डॅमेजमुळे तुमचे केस खूप जास्त ड्राय आणि फ्रीझी झालेले असेल तर तो फ्रिझीनेस दूर करण्यासाठी मोहरीचं तेल खूप उपयोगी पडतं. आता यामध्ये मी आवळा घातलेला आहे. जर तुम्हाला असा ताजा आवळा मिळत नसेल तर तुम्ही ड्राय आवळा जो ऑनलाईन स्टोअरला विकत मिळतो तोही विकत घेऊ शकता. तसंही आपण जे फ्रेश आवळ्याचं तेल बनवतो आहे याची शेल्फ लाईफ थोडी कमी असते, पण ड्राय आवळ्यापासून जे तेल आपण बनवतो ना त्याची शेल्फ लाईफसुद्धा जास्त असते. आता आवळा मी तेलामध्ये घातलेला आहे, कांदासुद्धा घालूया. तर कांदा या पद्धतीने मी चिरून घालते आहे. यामुळे यातलं जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघून जाईल, कारण हे तेल जे आपण बनवतो आहे ना हे जास्त दिवस टिकावं यामुळे यामध्ये आपण जेवढेही जिन्नस घातलेले आहे ते व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. यातलं पूर्ण मॉइश्चर निघेपर्यंत शिजवायचे आहे. तर यासाठी कांदासुद्धा असा बारीक चिरून घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला जास्वंदाचे पानं घालायचे आहे, तर या पद्धतीने चिरून घालायची. पानं नसतील तर फक्त फुलाचाही वापर केला तरीही चालेल.
आता यामध्ये आपण घालतो आहे कढीपत्ता. कढीपत्ता केसामध्ये मस्त एक शायनिंग देतो, सोबतच केसाचे अकाली पांढरे होणे सुद्धा थांबवतो. यासोबतच आपण यामध्ये जास्वंदाची फुले घालणार आहोत. आणि आता घालूया जवस, म्हणजे ज्याला फ्लॅक्सीड म्हटलं जातं ते घालतो आहे. एक मोठा चमचा घालायचं, यामुळे केसामध्ये असलेला फ्रिझीनेस, ड्रायनेस हा सुद्धा दूर होतो. सोबतच मेथीदाणा घालते आहे. मेथीदाणा केसामध्ये असलेला कोंडा दूर करतो आणि केसाला स्मूथ आणि सिल्की बनवतो. यामध्ये आता आपण ॲलोवेरा जेल घालतो आहे. मी ताजा ॲलोवेरा जेल घालते आहे. तुमच्याकडे असा ताजा नसेल तर तुम्ही मार्केटला जो ऑर्गॅनिक ॲलोवेरा जेल विकत मिळतो तोही घालू शकता, पण ताजा असेल तर ताजाच वापरा असं मी तुम्हाला सांगेन. तर ॲलोवेरा जेलसुद्धा एक मोठा चमचा घालायचा आहे. केसासाठी, स्किनसाठी ॲलोवेरा जेल खूप जास्त आरोग्यदायी असतो, त्यामुळे केसासाठी आणि त्वचेसाठी ॲलोवेरा जेलचा वापर वेळोवेळी करत राहावा. तर ॲलोवेरा जेलसुद्धा घातलेला आहे. आता हे सर्व आपल्याला अगदी मंद आचेवर शिजवायचं आहे. लक्षात ठेवायचं, सर्व मंद आचेवर शिजवायचं आहे, कारण हे जर खूप लवकर लवकर शिजवून गेलं ना तर त्याचा आपल्याला उपयोग होणार नाही. कारण आपण जर याला हाय फ्लेमवर शिजवलं तर हे पूर्णपणे जळून जातील, यातले जे पोषक तत्व आहे ते व्यवस्थित तेलामध्ये मिसळले जाणार नाही. त्यामुळे आपल्याला अगदी स्लो फ्लेमवर याला शिजवायचं आहे, जेव्हापर्यंत त्याचा पूर्णपणे रंग बदलत नाही आणि जेवढेही जिन्नस आपण यामध्ये घातलेले आहे त्यातलं सर्व मॉइश्चर निघून जात नाही तेव्हापर्यंत आपल्याला अगदी मंद आचेवर याला शिजवायचं आहे. जवळपास तुम्हाला पंधरा ते वीस मिनिट किंवा अर्धाही तास लागू शकतो, पण अगदी स्लो फ्लेमवर अगदी मंद आचेवर याला शिजवून घ्यायचं आहे. तर रंग बघू शकता तुम्ही, कांद्याचा जो रंग आहे तोही बघू शकता तुम्ही, यातलं सर्व मॉइश्चर निघून जाते आहे, पण यापेक्षाही आपल्याला अजून याला शिजवायचं आहे. तर यामध्ये जर थोडं जरी मॉइश्चर राहिलं ना तर हे तेल लवकर खराब होऊन जातं. पाण्याचा अंश पूर्णपणे जेव्हापर्यंत निघून जात नाही तेव्हापर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. यामुळे दोन फायदे होतात. एक तर हे तेल जे आहे जास्त दिवस टिकून राहतं, पाण्याचा अंश जर राहिला तर जास्त दिवस तेल टिकत नाही आणि सोबतच हे तेल जे आहे ते खूप जास्त फायदेशीर ठरतं, कारण याचे जे सर्व पोषक तत्व आहे ते या तेलामध्ये उतरतात. तर आता हे तेल मी रात्रभर गार करून घेतलं आणि गार करत असताना तुम्हाला दिसलंच असेल मी चाळणी ठेवलेली होती. यावर कुठलंही बंद झाकण ठेवायचं नाही, नाहीतर पाण्याचे थेंब पडून हे तेल पूर्णपणे खराब होऊन जाईल. तर रात्रभर मी गार करून घेतलेलं होतं. हे तेल असंच रात्रभरासाठी सोडायचं, म्हणजे यामध्ये जे सर्व घटक आहेत ते मस्त तेलामध्ये उतरतात आणि एका चाळणीने काढून घ्यायचं आहे. तर इथे रंग बघू शकता तुम्ही, कांद्याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे, आवळ्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. म्हणजे यामधले जे सर्व पोषक तत्व होते ते सर्व आता तेलामध्ये आलेले आहे. तर अशा पद्धतीने दाबून दाबून यातलं सर्व तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि जो आवळा आहे तो आवळासुद्धा मी बाजूला काढून घेते आहे. एक दिवस मी आवळा तेलामध्ये असाच सोडणार आहे आणि नंतर आपण बाजूला वेगळा काढून घेऊया. तर सुरुवातीला मी हा आवळा जो आहे तो वेगळा काढून घेते आहे आणि जे तेल मी गाळून घेतलेलं आहे ते तेल आपल्याला परत एकदा काढून घ्यायचं आहे.
मी परत एकदा तुम्हाला हा मसाला दाखवते आहे जो आपण शिजवून घेतलेला होता. तर याचा रंग किती बदलायचा आहे याचा तुम्हाला अंदाज येईल. तर बघू शकता तुम्ही, कढीपत्त्याच्या पाण्याचाही रंग बदललेला आहे आणि जो कांदा आहे त्याचा रंगसुद्धा ओळखायला येत नाही एवढा मी शिजवून घेतलेला आहे. तर तेव्हाच हे तेल जास्त दिवस टिकून राहतं. तर हे तेल तसं बघितलं तर एक ते दोन महिने व्यवस्थित टिकतं, पण जर तुम्ही सुक्या आवळ्याचं बनवाल तर ते जास्त दिवस टिकेल. पण शक्य असेल तर ताजंच बनवा. ताजं बनवाल ना तर ते जास्त फायदेशीर ठरेल. आता परत एक दुसऱ्या चाळणीने मी हे गाळून घेते आहे. तर बघू शकता इथे आपलं आयुर्वेदिक मॅजिकल हेअर ऑइल तयार झालेलं आहे. तर थोडे बारीक कण राहिलेले होते ते वेगळे काढून घेतलेले आहे आणि आता यामध्ये आपल्याला आवळा घालायचा आहे. तर हा आवळा जास्त दिवसासाठी ठेवायचा नाही, फक्त रात्रभरासाठी ठेवायचा आणि नंतर मग तेल वेगळं करून घ्यायचं. नाहीतर हा आवळा जो आहे ना हा ताजा आवळा आहे, तर याचा जो गर आहे तो सुद्धा तेलामध्ये मिसळून तेल जे आहे ते दाटसर होऊन जाईल आणि याचं टेक्स्चरसुद्धा बदलेल. म्हणून आपल्याला आवळा एक दिवस ठेवून नंतर वेगळा काढून घ्यायचा आहे. तर इथे हे आवळ्याचं मॅजिकल हेअर ऑइल तयार झालेलं आहे. तर आता हे तेल लावायचं कसं? तुमचे केस जर खूप जास्त डॅमेज झाले असेल तर आठवड्यातून दोनदा लावा किंवा एकदा लावलं तरीही चालेल. हलकंसं गरम करून हलक्या हाताने केसाला मसाज करायची आणि दुसऱ्या दिवशी कुठल्याही माइल्ड शॅम्पूने केस धुवून घ्यायचे आणि बघाल तुमचे केस किती सुंदर, स्मूथ आणि सिल्की होतील. नक्की हे तेल तुम्ही ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.